गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
नागपूरच्या गुन्हेगारी जगतातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. माजी नगरसेवकाच्या मुलाला MD drugs तस्करी करताना पोलिसांनी अटक केली आहे. या धडक कारवाईत पोलिसांनी त्याच्याकडून 1,67,000 रुपयांच्या MD पावडरसह 18,17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ड्रग्ज विक्री प्रकरणात माजी नगरसेवकाच्या मुलाचे नाव समोर आल्यामुळे नागपूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजी नगरसेवक अजय बुग्गेवार यांचा मुलगा संकेत बुग्गेवार हा जिम ट्रेनर असून बॉडी बिल्डर आहे. संकेतनं 2022 साली दिल्ली येथे बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक तसेच मिस्टर इंडिया टायटल जिंकले होते. मिळालेल्या माहितीनुसार संकेत MD ड्रगची डिलिव्हरीसाठी जात होता. तो गणेशपेठ येथील मध्यवर्ती बसस्थानकासमोरील रेस्टॉरंटजवळ येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. गणेशपेठ पोलिसांनी रात्रीचा सापळा रचला होता. संकेत आपल्या कारमधून आला. पोलिसांनी त्याला अडवले. नंतर त्याच्या कारची झडती घेतली गेली. दरम्यान पोलिसांना त्याच्या खिशातून 16.7 ग्रॅम MD पावडरसह 18,17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नंतर पोलिसांनी संकेतला ताब्यात घेतलं. तसेच पोलिसांकडून तपास सुरू असून ड्रग्ज विक्री प्रकरणात माजी नगरसेवकाच्या लेकाचे नाव आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.